नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, बाजरी नीट करते. या बाजरीच्या भाकरी खायला सारख्या भाकरी खाऊन खाऊन पीठ उडलं. ह्या वेळेस बघा आठवड्याच्या आत पीठ उडलं, आठवड्यात उडलंच म्हणायचं. पंधरा दी पंधरा दी पीठ जात होती आम्हाला. तीन तीन पायल्या करते, तीन पायल्या बाजरी, तीन पायल्या गहू. गव्हाचं पीठ भरपूर आहे पण बाजरीचंच उडलं बघा. म्हणून सर आता बाजरी नीट करते आधी. गव्हाला जरा टाइम लागला तरी मग काही नाही. चाललं साधारण सहज कुठं इकडं तिकडं न्या पाठदेशी न्याय म्हणा येतंय ना दळण तयार असलं म्हणजे आपलं. पुन्हा न्यायचंय दळण आणि दळायचंय दळण, नीट नाही आपलं दळण, मग कुणा कुठं बोलत बसायचं. पीठ नाही तिकडचं वाड्यावरचं बी संपलंय पीठ. का करायचं, काळजी करावं लागते मग काय करायचं. बायासनी म्हणते ते का नाही करून घालायचं आहे, करा भाकरीन लागले ते भुक म्हणायचं काम गड्यांचं, हा करून खाया घालायचं बायाचं. काय खडाखुडा नाही बरं का, पण तसली पावडर टाकली होती ना जाळ्या आळ्या लागून म्हणून ती गाठी बनलेली असते ती. आता ती गाठी तेवढ्या इचून काढायच्या, पाकडायचं बारीक कुठं पावडर आलेली हो काही अशी काढून टाकायची फपुट. ही ही गोंड ही तसलं आलं नाही लय ह्यात काड्या बिड्या. कणस चांगली वाळू दिलती मग त्यामुळं लय काय नाही. ही पाटी हो का, ही ही पाटी आहे का हो का, ही ही पायलीची पाटी आहे. हेच माप आहे आमच्याकडे. शेर बीर काय नाही. शेर होता बघा आमच्या लग्नात आणला होता शेर आमच्या आत्याने. ते तसं दारातनं माप ओलटायला लागत नाही का म्हणून नवा शेर आणला होता बनवून आत्याने. पिंडी त्याला पेंडी घेत होतो मसरासनी तवा, पिंडीच्या ठिक्यावर जी ह्यांनी बसलं ते दोन भाग पडलं, असं खालना असा वनगुळा आणि वरना असा नसतो का तसला शेर होता आमच्यात. ती बघा ती मोडला शेर हाय अजून घरात, ती जोडला नाही, जोडले इदमार राहिला. मापून आम्ही कधी नाही आणत दळण, ह्या पाटीनंच मोगाम पाहिली जी पाटी आहे असा अंदाज आहे आमचा, आणि त्याच्यावर आणतो दळणं दळून आम्ही. एक टक्कीच आम्ही दळणं दळून आणतो मोठ्या गिरणीवरून. माझा तर अंदाज आहे काय तर काय तर करून करून ही गिरणच घ्यावी बघा. पिठं लय लागते ती वा, दळणाला पैसे महिंदाळा जाते ते. शंभरची नोट पुरत नाही तुम्हाला सांगते, दोन दळणं तीन तीन पाहिल्याची दिली तर. पहिल्यासारखं पन्नास रुपयात आणि तीस रुपयात आणि याय जोगं आहे का आता, जमाना राहिलाय का महागाईचं मुलकायचं. त्यांना तर काय म्हणायचं, महागाईच वाढली हो मुलकाची. बाजरी उरागती कराय जरा. ह्यात मी काय करते, बाजरीच्या लय हिरवा भाकरी उगराट झार दिसते ते म्हणून जरा थोडंसं तांदूळ मिक्स करते दोन्ही अक्षर. मग कसं जरा भाकरी दिसायला वाट दिसते त्या, नाही दिसायला वाट दिसत नाही त्या भाकरी. तसं आम्ही दिवसा काय भाकरीच करत नाही. काय करू दे की त्यांना अभ्यास, तुलाच द्यायचंय सगळं. त्यांची तीच पेन्सिल मागते, पोरांची खोरबर मागते, होय मागते, हिलाच द्यायचं या. त्या जन्माला आली अभ्यासच करायचा आता, पुढे अभ्यास नाही करणार का देते टोल. आता उगाच त्यांचं घेऊन पळत बसते इकडून तिकडं, तिकडून इकडं. कवाने पोरांनी ठेवल्या व्हायान कुठं इकडं या जेवण बिवण कराय आली तसंच ठेवून वर का फाडलेली होय हायच बघा पोरांची. पुस्तक फाडा बिडाल ना बाबा यानं. कितवा भाग भेटलाय? चौथा वे.
चार
हा चार भाग भेटलाय आता ती पुस्तकाचा नवाचा आहे आता. दोन तीन दिवस झालंच त्यांना भेटलंय या.
कवर घाल.
कवर घालून द्यायचंय त्यांना आता. जा जाऊन झोप जा रोज जा तशीच. मी म्हटलं करू दे नाही कळतंय तेवढं माहिती करून अशी गेली घरात निघून. रुसून आता गादीवर जाऊन झोपल, झोपल तरी त्या निमित्तानं. अगो बाया बाटली घेऊन आली. मी म्हणते झोपल पर ती बाटली घेऊन आली बघा. ती बारक त्या मोठ्या लेकरासने काय सुधरू देत नाही. आ पाणी पडायला लागलं त्यातनं खाली तिची बाटली. लय हट्टी आहे बघा अनुली आमची. नीटनेटकं करावं लागतंय बघ. खडा खुडा एखादा बाजरीची कंच करताना गेलेला असतंय त्यात. सक्रात आली जवळ. काय काय जणांनी बाजरी किलो दोन किलो नाही एकात घेते ती सक्रातीला. आपल्याला देवाच्या दयानं हाय घरची नशीब म्हणायला लागल. माझ्या माहेराकडं तर काय तीच गत आहे की. बाजरी नाही पिकत तिकडं हो. ज्वारी मस्त पिकती. माझ्या आईनं मला मुडणीची ज्वारी केलेली दिली, बाजरी दिली आम्ही म्हणून. आई करू लागाय ती बाजरी खुडू लागाय, हे तुम्हाला माहितच आहे व्हिडिओ मधनं. दिली खायला बाजरी, ती बी जास्त बाजरी खात नाही ती व, पित्त होतंय त्यास नाही. तेव्हा एकदा मध्ये उन्हाळ्यात एकदा दिली ती ज्वारी तिनं. ठेवून ठेवून सारखी देते पडशील. पाणी तोंडात बाटलीतलं घेऊन आलीस मी. जावा जा. तर माया लावून जावा जावा करून लांब काढा लागतंय लेकरासनी. आलं इथं गोड बोललं का नाही ह्या बाजरीचा उदा मादा करून टाकते मी.
गहू नीट करायचे ते पुन्हा. रेशनचं काय आहे तर ती रेशनचं एक पाटी भरण, हे दोन पाट्या असं करून ती तीन पायल्या ती बी गहू द्यायचं दळायला. आणि हे तीन पायल्या खटाल्याचं घर हाय लागतंय खायला. आदनं मधनं हाय त्या पार्ट्या मैतरा सैतर ह्यांचं गोळा होत्यात, करावं लागतंय घालावं लागतंय. तसं माणूस की ती म्हणते ती का नाही, पैसा पाण्यात माणुसकी नसती या, खाया पिण्यात माणुसकी असती या. माणुसकी जपावं लागती या. आलं गेलं कोण खावा पिया म्हणायला लागतंय. आव जावा तिथं बसा जावा आता. काय ते बाबाकडे जायचंय, जावा चप्पल घालून नवी तिकडून तिकडून जा मागणं उतरून.
चप्पल घालते, चप्पल घालते माझी.
हा तिला आहे की नव्या चपला.
तुझी कुठे चप्पल
हम्म तिची पॅन्ट वर वाडा ते
उठते उठते
जा वडतो म्हणायचं. कसं झालंय आमच्यात बघा चार पुरी आहेत या, त्यामुळं ती आमचा बापू बी पुरींसारखंच आली करती खाती पिती असंच बोलतोय या. सारखं त्याला जाणीव करून द्यायला लागते, असं बोल तसं बोल. ते आता समोर जसं घडतंय तसंच लेकरू बोलणार किंवा त्याला काय.
जा जा.
कमरत पॅन्ट वर तुमड बापू तिची र पडल पाय अडकून. लांब जाऊ नको, आडेल गप्पा मारा. हो बाबा संग गप्पा माराय चालली. बाबा आल्या तर मका नेला. अरे तुझी चप्पल घाल के हे किती इथं ती गुडी चप्पल ठेव. तुझी तुझी घाल. आणताय का बापू? तुझी ती नाही घालत. आणि पॅन्ट ती नवी घावली कुठनं ढकळंग मकळंग तेच घालून बसलं या. ऐक बी नाही कर बी नाही, सारखी पायात लमती. मित्रांनो बाजरी नीट करायला चालू आहे, होईल आता दहा बारा मिनिट, अजून दहा पंधरा मिनिटं वीस मिनिटं तर लागतील अजून एवढी बाजरी नीट कराय. आता एवढी सात आठ मिनिटं झाली एवढीच करते या, म्हणले अजून अर्धा तास तर लागल. तर चला बाजरी नीट करून अजून गहू नीट करायच्या, तर दळाय द्यायचंय, पीठ संपले ती. या सगळीजण बाजरीच्या भाकरी खायला सकरात आले जवळ. बाय.